कम्प्युटर आहे संबंधित, तर त्याच्यात जे व्हायरस असतं, व्हायरस कधी कधी पण होऊ शकतात. त्यासाठी त्याचा अँटीडोट म्हणजे त्याचं सोल्युशन जे असतं ते त्याच्यात केलं पाहिजे. नाही केलं तर काय होतं, ते व्हायरस येतं आणि त्याच्या प्रत्येक एक फाईलला, त्याच्या प्रत्येक सिस्टमला बिघडून टाकतं. म्हणजे ते हँगसारखं होतं, म्हणजे त्या कम्प्युटरमधलं काहीच समजत नाही आणि काहीच चालत नाही. जर त्याच्यात पहिलेच जरी असलं, पहिलेच जर त्याच्यात ते असलं तर कोणताही व्हायरस उद्या आपल्याला लगेच कळतं. कोणताही व्हायरस आला लगेच कळतं त्याला, आपल्याला एक म्हणजे ऑर्डर करतं, सांगतं आपल्याला की असा एक व्हायरस येतो, घुसते घुसायची कोशिश करतो आणि तिकडे जाऊन आपण त्याला डिलीट करतो.
Amen.
पण ते जे अँटीडोट आहे ते दिवस आणि दिवस काय चालू राहिलं पाहिजे, अजून त्याला ताकदवर करत राहायचं. जर केलं नाही तर एक दिवसानंतर कमजोर पडत, कमजोर पडल्याने संपलं, ते व्हायरस येऊन परत बिघाडतं.
Praise the Lord.
त्यासाठी वचन आपल्याला काय करतो आणि दिवस आणि दिवस आपल्याला काय करतो, आपल्या विश्वासाला अजून मजबूत करतो.
Praise the Lord.
म्हणून देवाने सांगितलं की कसं पेरायचं आपल्याला, चांगल्या भूमीत, चांगल्या जागेवर पेरायचं. चांगलं जर नसलं तर काय होतं, तिची वाढ होत नाही. म्हणून शेवटीला जे चांगल्या भूमीत पडलं त्यांनी शंभर साठ पट कितीतरी पट काय दिलं, धान्य दिलं. तसं आपल्या जीवन बनवायचं. पेरणी करणारा कसा असतो, तो आपल्या जे पीक असतं त्याचं दररोज सांभाळ करतो. काय विचार करतो, अरे आता टाईम झालाय, आपल्या बीजन काय द्यायचं, पाणी द्यायचं, वाढ द्यायचं, खाद टाकतात, खाद टाकतात, ते टाकायचं, काय जाता त्याने टाकलं.
Hallelujah.
तसं आपण जर दररोज ते वाढत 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 केलं म्हणजे बरोबर वाढून करतो वर्षाच्याद्वारे, तर ते काय होतं, वाढतं आणि त्याच्यात कधी वाढ खुंटत नाही किंवा ते किती सूर्याच्या प्रकाशाने कधी जळत, कारण की त्याचे मूळ आहे त्या मातीत जे जे त्याचे मूळ गेलेले ते इतके मजबूत असतात, कोणतेही सूर्याचा प्रकाशसुद्धा त्यांना जाळून टाकू शकत नाही.
Amen.
वचन आपल्याला प्रत्येक एक गोष्टी शिकवतो. लोकांना शिकायची इच्छा नाही, पण आपण देवाचं शिक्षण घेतो, पण आपल्याला देवाच्या व वचनात काय करायचं, वाढ करायची. जगिक लोक काय त्यांना दुसऱ्यांच्या ह्याच्यात, पण आपण तर देवाचे आहोत. तर देवाचं म्हणजे आपल्याला कसं करायचं, वाढ करत राहायचं, करत राहायचं.
आणि जेव्हा शेवटी न्याय होईल, जर तुमचं मनात खूप वाईट गोष्टी असल्या तर तुम्हाला घेतलं जाईल, तुम्हाला तुम्हाला कुठं टाकलं जाईल? अग्नी. पण तुम्ही काय करा नाही त्याच्यासाठी देवाचा विश्वास, देवाचा वचन आपल्याला घेत राहायला पाहिजे. जसं तुम्हाला सांगितलं, नारियल, खूप सारे लिंबू, मिरची मिरची लोक म्हणतात खाली ठेवलेली असते, पण ती घरी नेऊन ठेवून द्यायची, उपयोग करायचा त्याचा दररोज. देवाचे लोक कधीही घाबरत नाही, कारण की देवाचे लोक जे वचनात लिहिले की सैतान काय गरजणारे सिंहासारखं घुमत राहत, फिरत राहतं की कोणाला खाऊन जावं. पण त्याच्यापेक्षा जास्त आपण ताकदवर शेर आहे, आपण ताकदवर आहे, तर आपल्यासमोर काहीच करू शकत नाही.
Amen. Praise the Lord.
वचनात काय का लिहिले गेले ते की का गरजणाऱ्या सिंहासारखं फिरत राहत? कारण की जे देवाचे लोक आहे, जे देवात आहे, त्यांना समजायला पाहिजे सैतान कसं आणि सैतानाचे कसे कार्याने तो करतो. म्हणून बायबल हे प्रत्येक एका जे पण देवासोबत किंवा देवाचं दर्शन त्यांनी घेतलं, त्यांनी हे गोष्टी पुस्तकं लिहिलेली, त्यांचं प्रत्येक एक जीवन त्यांनी लिहिले, ते वाईट जरी असो का, कारण की पुढे येणारे लोक ज्यांनी देवाला बघितले नाही त्यांनी सुद्धा देवावर विश्वास ठेवा की कसा आमच्या जीवनात देवाने कसं कार्य केलं, म्हणून बायबल बनवले गेले. स्तोत्रसंहिता कोणी लिहिलेले? दावीद राजाने. आणि दावीद कोण होता? छोटा होता तेव्हा त्यांनी त्याच्यापेक्षा हजार गुणा मोठा गोलियतला मारला. किती भारी माझ्यावर.
<laughs>
त्यांनी फक्त एका दगडाने त्याला मारलं आणि फक्त एका दगडाने त्याला मारलं. आपण का होत, आपण तर आपल्याकडे देवाचं शस्त्र आहे, तलवार आहे.
Amen.
ते तलवार तर कोणाचं काही करू शकत. तलवार किती खतरनाक असते सगळ्यांना माहिती आहे. आपण जर खूप सारे गोष्टी बघितले किंवा खूप सारे मूवीज अशा आहेत राजांच्या कायच्या, ते लोक ढाल आणि तलवारीचा इस्तेमाल करतात, चाकू इस्तेमाल करतात, ते भाले असतात ते इस्तेमाल करतात. का त्यांचं जे हमला जाऊन कोणाच्या कोणाला लागलं तर तिकडं आपल्याकडे तलवार आहे, त्याची भाले व कोणी वचन.
Amen.
सैतान काही म्हणायला आलं नाही. देवाची जेव्हा सैतानाने परीक्षा केली, देवानी सैतान काही वचनातूनच म्हणत होता. सैतान सुद्धा वचनाचा उपयोग करतो, पण तो कसा उपयोग करतो वाईट? असं लिहिलंय पण तुझ्या नाही.
सैतान काय करतो? आपण असतो तसंच, आपण वाईट असतो, पण ते अजून आपल्याला सांगतो, किती करतोस तू, ते कर.
Amen.
का सैतान तुम्हाला अजून वाईट गोष्टी सांगतो.
Mm.
बघ, देव किती वाईट आहे, तू किती दिवसापासून प्रार्थना करत होतास की मला हे आजार आहे, बघ बघ ते ब तुला बरंच करत नाही का?
Hallelujah. Mm.
तू तर किती भारी प्रार्थना करतोस, देवात एक दोन तास वचन वाचतोस, प्रार्थना करतोस, तरी नाही करत. जर अशी कोणची गोष्टी जर कोण आपल्याला विचारात आली, समजायचं सैतान आहे.
Praise the Lord.
आणि वचनाच्या द्वारेच त्याला धमकवायचं काम करायचं. तर सैतानाने वचनात लिहिलेलं आहे की देवाने मला प्रत्येक गोष्टी दिलेली आणि तू माझ्यासमोर काय नाही.
Amen.
देवाने क्रुसावर तुझा प्रत्येक अधिकार घेतलेला आहे, तू सर्व परत घेतलेला आहे. त्या देवाचं वचन आपल्याला किती काही शिकवतं, आपण शिकायचं आहे.
Praise the Lord.
वचन फक्त वाचण्यापुरता नसतं, समजून पण घ्यावं लागतं आणि त्याला पोरावं पण लागतं.
Amen.
तर तसं वचन हवं असतं. आपण काय करतो, आपलं जे आपण जे वचन घेतो आणि आपण कुठं टाकतो ते आपण आपल्या मनात टाकतो. आणि ते जर आपण जर आपण बघितलं एक भूमी त्याच्यावर टाकलं, ते जर ती भूमी म्हणजे त्याला काहीच वाढू नसणार. जे मातीत जे हवं असतं ते एका झाडाला उगण्यासाठी, जर त्याच्यात नसलं तर काय झालं, काही नाही, वाढच होत. माती आणि माती चांगली हवी असते आणि त्याला पोरायचं कुठे ते सुद्धा आपल्याला चांगलं माहीत पाहिजे.
Amen.
जर आता बघा, खूप सारे येतात असे ॲप्स येतात, खूप सारे ॲड येतात की जसं असतं खूप सारे असे पैसे तुम्ही जर केले तुम्हाला इंटरेस्ट कसं येईल, खूप सारे असतात असे ॲड येतात टी व्हीवर, जाहिराती येतात, मोबाईलमध्ये खूप सारे येतात, यूट्यूबमध्ये बघितलं तर यूट्यूबमध्ये पण दोन चार असतात.
<laughs>
तसं तसं नसतं ते, कधी त्याच्यात घाटासुद्धा होतो.
Amen.
पण देवाचं जे बँक आहे, देवाचं जे जे राज्य आहे बँकचं, ते कधी आपलं घाटा करत नाही.
Hallelujah.
त्याला माहिती आहे आपल्यावर ट्रस्ट करणं, आपल्या आपलं सगळं करतं, आपल्यावर विश्वास ठेवला आहे, आपण याचं कशाला करायचं.
Hallelujah. Praise the Lord.
इतका फिरून तो आपल्याकडे आला, आपल्या जगीत आलाय, आपल्या आपल्या राज्यात आलाय, मग कशाला त्याचं त्याला कशाला परत कसं का करायचं.
Amen.
तसं प्रत्येक जे परमेश्वर आपल्याला सांगतो वचनाच्याद्वारे ते प्रत्येक एक घडणार आहे आणि घडलेलं आहे.
Praise the Lord.